खरं तर तसं पाहायला गेलं तर हे विधानसभेचं रणशिंग फुंकण्याचाच हा संभाजीनगर जिल्ह्याचा कार्यक्रम आहे असं समजायला काहीच हरकत नाही. परंतु हा मेळावा जरी असला तरी याला एक शिबिराचं स्वरूप आम्ही दिलेलं आहे. प्रामुख्यानं मतदार नोंदणी, बी एल ए हा एक विषय, शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहे हा एक विषय, आणि नंतर मग राजकीय विषय, अशा पद्धतीनं हा मेळावा होणार आहे. उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सोबतच मग आम्ही एक प्रवीण वाघ म्हणून जे इलेक्शन ट्रेनर आहे त्यांना इथं निमंत्रित केलेलं आहे. लक्ष्मणराव वडले जे शेतकरी नेते आहेत, शिवसेनेचेच आहे, पण एक शेतकरी चळवळीतलं एक नेतृत्व आहे, त्यांना आम्ही इथं निमंत्रित केलेलं आहे. एक बाबासाहेब थोरात म्हणून कृषीभूषण आहेत, ज्यांचा शेती विषयावर विशेष अभ्यास आहे, त्यांनाही आम्ही या शिबिरात निमंत्रित केलेलं आहे. आणि मग आम्ही सगळे स्थानिक इथले मग खैरे साहेब, मी, इथले आता सगळे व्यासपीठावर असलेली सगळी मंडळी, महिला आघाडीचे संपर्क प्रमुख, हे सगळे या शिबिरात वेगवेगळ्या विषयाला घेऊन मार्गदर्शन करणार आहेत. त्यात पहिल्या सत्राचं नाव आहे, तीन चार सत्रामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. पहिल्या सत्राचं नाव आहे चला जिंकूया, ज्याला ते इलेक्शन ट्रेनर्स वगैरे इकडून इकडून कॅमेरे आहे ना. दुसऱ्या सत्रामध्ये बळीराजाचा वाली कोण अशा पद्धतीनं दुसऱ्या सत्राचा विषय आहे. तिसऱ्या सत्रामध्ये मग महिलांचा विषय ज्या आपल्या ज्योतिताई ठाकरे या मांडणार आहेत, त्याला नाव आम्ही दिलेलं आहे त्या विषयाला संघर्ष करीन लढत राहील मी रणरागिणी, असं ते ज्योतिताई ठाकरे. माझ्यासाठी विषय हाती घेऊ मशाल रे पाप जाळू खुशाल रे असा विषय घेऊन मी बोलणार आहे. आणि खैरे साहेब या जिल्ह्यातील राजकीय आव्हाने या विषयावर खैरे साहेब बोलणार आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या विषयावर याला प्रामुख्यानं शिवसेनेचे बूथवर काम करणारे जिल्ह्यातले नऊच्या नऊ मतदारसंघाचे.
तीन हजार बूथ जे आहेत याच्यावरचे प्रमुख याला हजर राहणार आहेत. शिवसेनेचे बाराशे शाखा प्रमुख ते उपस्थित राहणार आहेत आणि शिवसेनेचे सरपंच ग्रामीण भागातले आणि नगरसेवक अशा पद्धतीनं निमंत्रित आहे. इथं तसं पाहिलं गेलं तर चार हजार खुर्च्यांचंच नियोजन आहे, परंतु काही उभे राहतील, वेळ पडली तर मध्ये बसतील, स्क्रीन वगैरे आम्ही लावतोय, कारण पावसाच्या दिवसामध्ये बाहेर कार्यक्रम घेणं तसं योग्य नाही, म्हणून आम्ही किमान एक चार सव्वा चार हजार एक्केचाळीसशे साडे एक्केचाळीसशे खुर्च्या इथं बसतील अशा प्रकारे नियोजन आहे. पाच हजार शिवसैनिकांना निमंत्रित केले, परंतु हे शिवसैनिक मोजके, ही काही गर्दी नाही, चला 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 असं नाही, मोजके शिवसैनिक रीतसर निमंत्रण प्रत्येकाला पर्सनल देऊन अशा पद्धतीनं या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. उद्योजक याच्या तीन सत्रामध्ये हे शिबिर सगळं होतं हे मी आपल्याला सांगितलेलं आहे. मला वाटतं या संभाजीनगर नव्हे तर एक Maharashtra तील विधानसभेच्या एक प्रचाराची सुरुवात म्हणायला काही हरकत नाही, कारण उद्धवजी ठाकरे साहेबांनी लोकसभेच्या काळात जवळपास एकशे चार सभा या Maharashtra त घेतल्या होत्या आणि जानेवारीपासून विधानसभा निहाय प्रचाराला त्यांनी फेब्रुवारीच्या पहिल्या महिन्यापासून सुरुवात केलेली होती. वाटतं काहीशी तशीच आम्ही Maharashtra त आता अशा पद्धतीनं दर आठवड्यात या महिन्याभरात पावसाच्या हेतून आणि अधिवेशन चालू आहे, लोकसभेचं चालू होतं, संसदेचं चालू होतं आणि आता विधिमंडळाचं पण चालू आहे. त्यामुळं हे दोन्ही अधिवेशन संपल्यानंतर फुल फ्लेज एक आठवड्यातून एक दोन एक दोन मेळावे करावे अशा प्रकारचं एक संघटनेचं नियोजन आहे आणि त्याची सुरुवात, कारण संभाजीनगरमध्ये ज्या पद्धतीनं एक शिवसैनिकामध्ये काही का होत नाही, थोडंसं नैराश्य पराभवाच्या याच्यातून आलेलं आहे, परंतु ठीक आहे, याच्यातून हार जीत होत असते, त्याच्यातून एक पुन्हा फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी मारून मागच्या वेळेस सुद्धा आम्ही पराभूत झालो होतो, परंतु विधानसभेच्या सगळ्या जागा जिंकल्या होत्या. आता एखाद्या वेळेस मागच्यापेक्षा जास्त जागा आम्हाला लढायला भेटतील आणि म्हणून या मेळाव्याचं आयोजन आम्ही केलेलं आहे. खरं बोलले ते, खरं बोलले. हे तीन जे आहे स्टंप, याला आमच्या महाविकास आघाडी बाउन्सर पण टाकते, यॉर्कर पण टाकते, गुगली पण टाकते. याच्यातल्या तिघांनाही मला असं वाटतं हे तिघांचे बळी हे आमच्या गुगलीवर, आमच्या बाउन्सरवर, आमच्या यॉर्करवर जाणार.
काय बस संपला विषय मग काय. ठीक आहे, thank you. हा, तशी दाऊदला संजय राऊत राऊत साहेब असं बोलले की आता फक्त दाऊदलाच क्लीन चिट द्यायचं या सरकारचं बाकी आहे. कारण मला असं वाटतं दाऊदलाही का-, काही दिवसात ते देतील, कारण दाऊद बरोबर जास्त संबंध आहे असे नवाब मलिक हे अजितदादाच्या पत्रकार अजितदादाच्या बैठकीत उघड माथ्याने येत आहेत. याच नवाब मलिकांना दाऊदशी संबंध आहे अशा प्रकारची भूमिका भारतीय जनता पार्टीने घेतली होती ज्यावेळेस ते उद्धवजींच्या मंत्रिमंडळात होते. आणि याच नवाब मलिकाविषयी मला तुम्हाला आठवत असेल, नागपूरच्या अधिवेशनात मी मुद्दा उपस्थित केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी अजितदादांना पत्र लिहिलं होतं. मला वाटतं हे पत्र सुद्धा कचऱ्याच्या टोपलीत गेलेलं आहे आणि म्हणून फार तो दिवस दूर आहे असं मला दिसत नाही. जे राऊत साहेब बोलले ते सत्य आहे. ते बरोबर आहे ना, क्रिकेटपटूंचा आदर केला पाहिजे, सत्कार केला पाहिजे, त्याचा निश्चित आपल्याला अभिमान आहे. मात्र क्रिकेटपटूंना प्रचंड प्रमाणात सगळं अशा प्रकारे ऑलरेडी बी सी सी I वगैरे मोठ्या प्रमाणावर बक्षीस देत असतात. Maharashtra सरकारचं मला वाटतं अकरा कोटी रुपये दिल्याने फार त्यांना फरक पडेल अशातला भाग नाही, परंतु Maharashtra ला फरक पडू शकतो. कारण आज आपली स्थिती, शेतकऱ्यांची स्थिती दयनीय आहे. एक एक पैसा आपला अर्थसंकल्प हा अतिशय डेफिसिटचा आहे, तुटीचा आहे. योजना सरकारने मोठ्या मोठ्या जाहीर केल्या आहे, त्याला पैसा कुठेही अवेलेबल नाही. आणि असं असताना आपल्या तिजोरीतून अकरा कोटी रुपये देणं चुकीचं आहे. हे पण मला असं वाटतं तुम्ही कालचं माझं बजेटचं भाषण आहे का, राज्य आत्ताच्या घडीला किती डेफिसिटमध्ये आहे, सरकारने योजना किती. आत्ता मला एका सार्वजनिक बांधकाम विभागाच्या एका एक्सपर्ट अधिकाऱ्यांचा फोन आला, त्यांनी सांगितलं की आम्हाला सोळा सोळा हजार कोटी रुपये ठेवले आणि आमचे जवळपास एक लाख दहा हजार कोटी रुपयाचे टेंडर काढले. म्हणजे काय, आता मी सभागृहात बोलेल कारण तो विषय भ्रष्टाचाराचा आहे मोठ्या प्रमाणावर, परंतु असंच आहे. आता समजा यांना विजेचं साडेसात हॉर्स पॉवरच्या याला मोफत वीज द्यायचं, वीज कुठे आपल्याकडं? आज जेवढं वीज डिमांड आहे आणि सप्लाय याचं जर केलं तर फोर्टी फोर पर्सेंट वीज आपल्याकडे उपलब्ध आहे आत्ताच्या घडीला. मग थकबाकी जी चौवेचाळीस हजार ते पंचेचाळीस हजार कोटी रुपये, त्याचं काय, हा एक प्रश्न आहे. आणि म्हणून डिमांड अँड सप्लायमध्ये कॉम्बिनेशन असलं पाहिजे, ते कुठेच नाही. राज्य सरकारने घोषणा तर मोठ्या केलेल्या आहे, लाडकी बहिणीची योजनेची केलेली आहे, शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याची घोषणा केली आहे, आता क्रिकेटपटू पटूंना पैसे दिले, ठीक आहे. या सगळ्या विषय असं असताना अनेक विकास कामाचे टेंडर काढले, प्रत्यक्षात राज्याच्या तिजोरीत खडखडाट आहे.
ठीक आहे, thank you. ते होणार आहे, पण थोडासा वेळ आहे, त्याच्याशिवाय आणखी पुढचे होतील हे सांगतो, स्पष्ट सांगायचं तर.
आता निवडणुकीपर्यंत हे चालतच राहील. इनकमिंग.
हे पहा, शिवसेनेनं काँग्रेसने आज फॉर्म मागवलेले आहे. शिवसेनेनं मागच्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्येच पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाच्या बैठका घेतलेल्या आहेत. स्वतः पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी घेतलेल्या आहे, पूर्णच्या पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी. आणि म्हणून या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात कोण इच्छुक, काय शिवसेनेची स्थिती याची माहिती आम्हाला चांगल्या पद्धतीने आहे. एक नंतर लोकसभा झाली आणि आता लोकसभेचा निकाल लागल्यानंतर लगेचच पुन्हा एकदा सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात शिवसेनेचे सगळे संपर्क प्रमुख जाऊन शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यांच्या मार्फत प्रिलिम आढावा संघटनेनं घेतलेले आहे. प्रत्येक मतदारसंघात कोण इच्छुक आहे याची यादी ऑलरेडी आमची मागच्या अर्धा दिवसापूर्वीच तयार झालेली आहे. आणि मला वाटतं ही यादी रीतसर आमच्या संघटनात्मक सिस्टीमनुसार समजा संपर्क प्रमुख, संपर्क प्रमुख समन्वयकाकडं, मग समन्वयक शिवसेना नेते आणि मग नेते नंतर उद्धवजी ठाकरे साहेब, अशा पद्धतीने एक एक चाळणी करत आमच्या संघटनात्मक सिस्टीमनुसार दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात शिवसेनेचे इच्छुक कोण याची यादी आमच्याकडे तयार आहे. पण आमच्याकडे अशी कोणती फीस वगैरे नाही, हे तितकंच आहे. परंतु सगळेच पक्ष अशा पद्धतीनं, कारण कोणती जागा आपल्याला सुटेल आणि कोणती वेळेवर लढावं लागेल याचं काही सांगता येत नसतं. म्हणून या सगळ्याच्या सगळ्या जागेवर सगळ्या पक्षांनी तयार असलं पाहिजे, याच्यात काही वावगं असायचं काही कारण नाही. उद्धव साहेब येतील लवकर, पण मेळाव्याला आम्ही त्यांचं शेवटचं सतराला यावं असं झालं, त्यांनी कशाला बसवायचं एवढं प्रेस, ते भाषण हेच त्यांचं प्रेस. हा प्रे ते माझ्या मते समजा अकरा बारा बारा सव्वा बारा साडेबाराला इथे येतील ते. पण आम्ही शिबिर अकराचं फार झालं तर सव्वा अकरा साडे अकरा सुरू करून टाकू. साहेब साडेबाराच्या आसपास इथे येतील असं वाटतं. हा नाही नाही त्यांच्या त्यांनी कशाला बसायचं, मग आम्ही काय करायचं. <laughs> साडेबाराच्या आसपास, साडेबारा ते एक सगळे प्रेस अलाउड आहे, काय प्रॉब्लेम, पूर्ण शिबिराला प्रेस अलाउड आहे, कुठलं झाकून लपून काही नाही, आमचं सगळं खुलं आहे. <laughs> नाही, आमची इच्छा इच्छा तर नऊच्या नऊ लढायची आहे. नाही, मला असं वाटतं तो आकडा काही त्या ह्याच्यात मी जाणार नाही, परंतु निश्चित शिवसेनेची ताकद, शक्ती, निवडून येण्याची क्षमता जर हे बघितलं तर शिवसेना नॅचरली जास्त जागा लढेल अशा प्रकारची स्थिती आहे. जिल्ह्यात तर नऊच्या नऊ लढायला द्यावा अशी आमची इच्छा आहे. आता पक्ष ठरवेल. हो ना, नऊच्या नऊ आम्हाला लढायला द्या. नऊच्या नऊ तर आम्ही ताकदीनं लढूच, पण आमच्या शिवसेने जेवढ्या सुटतील तेवढ्या. आता ऑलरेडी सहा तर आमच्या नॅचरली आहेत, त्याच्यावरती आम्हाला जायचं आहे. सात किंवा आठ आम्हाला लढायची आमची तयारी. हे आता कोणाच्या मनातलं कोण सांगू शकतं?